कांदा निर्यातबंदी हटवली नाहीच, 31 मार्चपर्यंत बंदी कायम, केंद्राच्या स्पष्टीकरणामुळे शेतकरी आक्रमक. 2 दिवसापूर्वी केंद्र सरकारने कांदा निर्यातबंदी हटवली अशा बातम्या आल्या होत्या. त्यावर आता केंद्राने स्पष्टीकरण दिलेलं असून कांदा निर्यातबंदी हटवली नसून 31 मार्चपर्यंत ती कायम असेल असं सांगितलंय. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे कांदा उत्पादकांना नुकसानीला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे ते चांगलेच आक्रमक झाल्याचं दिसून येते. केंद्रीय ग्राहक संरक्षण मंत्रालयाने येत्या 31 मार्चपर्यंत कांद्यावरील निर्यातबंदी कायम राहील असा निर्णय जाहीर केल्यानंतर कांदा उत्पादक शेतकरी आणि शेतकरी संघटनांकडून शेतकऱ्यांचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालेलं आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना निर्यातबंदीच्या खेळावरून झळ सोसावी लागेल असं म्हणत शेतकरी संघटनांनी जाहीर निषेध केलेला आहे. निर्यातबंदी उठवली म्हणून केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार आणि खासदार सुजय विखे पाटील यांच्यासह सत्ताधारी भाजप पदाधिकाऱ्यांनी गाजावाजा करत विविध माध्यमातून ते जाहीर केलं होतं. मात्र केंद्रीय ग्राहक संरक्षण मंत्रालयाने लगेचच पुन्हा 31 मार्चपर्यंत निर्यातबंदी लागू राहील असं जाहीर केल्याने शेतकरी संघटना संतप्त झालेल्या आहेत.
सरकारने 7 डिसेंबर 2023 ते 31 मार्च 2024 या कालावधीसाठी कांद्यावर निर्यात बंदीचा निर्णय लागू केला होता. या निर्णयाच्या नंतर कांद्याच्या दरामध्ये प्रचंड घसरण होऊन शेतकऱ्यांचं कांदा विक्रीतून करोड रुपयाचं नुकसान झालेलं आहे. असं होत असताना 18 फेब्रुवारीला केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत कांद्यावर निर्यातबंदी हटवून किमान 3 लाख मेट्रिक टन कांदा निर्यात केला जाईल अशी घोषणा झाल्याचं केंद्रीय राज्यमंत्री भारतीताई पवार, नगरचे खासदार सुजय विखे पाटील अशा अनेक सत्ताधारी पक्षातल्या खासदारांनी, मंत्र्यांनी ही निर्यातबंदी उठल्याचं घोषित केलं. अशा माध्यमांमधून, वृत्तपत्रामधून बातम्या प्रसारित झाल्या. परंतु प्रत्यक्षात आज केंद्रीय ग्राहक संरक्षण मंत्रालयाचे सेक्रेटरी धीरज कुमार यांच्या म्हणण्यानुसार कांद्याची निर्यातबंदी ही 31 मार्च 2024पर्यंत कायम राहणार आहे. या निर्णयाचा महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी जाहीर असा निषेध करत आहे. एकीकडं शेतकऱ्यांच्या कांद्याला दर मिळत हा उत्पादन खर्चापेक्षा कमी मिळतोय आणि सरकार मात्र कांद्याच्या निर्यातबंदीवर ठाम आहे. यामुळं येणाऱ्या लोकसभा निवडणुकांमध्ये कांदा उत्पादक पट्ट्यामधून ह्या विद्यमान केंद्र सरकारला याची प्रचंड झळ सोसावी लागेल. केंद्र सरकारने तत्काळ कांद्यावरील निर्यातबंदी हटवावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करण्यात येत आहे. ही निर्यातबंदी कुठल्याही अटी शर्तीशिवाय हटवावी व पूर्ण जगामध्ये कांद्याची निर्यात होईल याच्यासाठी सरकारने तातडीने पावलं उचलावी.
Bureau report, SBN Marathi.